मला देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे अतिशय मनापासून आभार मानायचे आहे की मोदीजींनी आमच्या आदिवासी विभागाकरता आणि आमच्या आदिवासी समाजाकरता ज्या योजना आणल्या, स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये आदिवासी समाजाचा इतका विचार यापूर्वी कधीही झाला नव्हता, तो माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात झालाय. आज पीएम जनमन सारखी योजना असेल, धरती आबा सारखी योजना असेल, आदी कर्मयोगी सारखी योजना असेल, या योजनांच्या माध्यमातून आदिवासी समाजाकरता एक लाख कोटी रुपये हे माननीय मोदीजींनी या ठिकाणी दिलेले आहेत. आणि या माध्यमातून आदिवासी समाजाला घरे, सर्व प्रकार, सर्व गावांपाड्यांपर्यंत रस्ते, नळाने पाणी पुरवठा, प्रत्येक घराला वीज, वैद्यकीय सेवेसाठी मोबाईल युनिट, अंगणवाडी केंद्र, वसतिगृह, मोबाईल नेटवर्क आणि सर्वांना रोजगार अशा प्रकारचे वेगवेगळे कामं हे या माध्यमातून करण्यात येणार आहेत. आज आपण जर बघितलं तर या